नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा स्वागत आहे नितीन वस्त्र निकेतनमध्ये. आज एक आपण एक नवीन साडी लॉन्च करतोय. खूप सुंदर, मस्त आणि एक नंबर साडी असणार आहे. आणि ही असणार आहे प्रॉपर सिल्क. सिल्क पण असं की नो काठपदर, फॅन्सीमध्ये. ज्यांना साड्या घ्यायच्यात पण युनिक हवंय, काठपदर सोडून थोडं वेगळं बघताय आणि फॅन्सी व्हरायटी पाहिजे की जी तुमच्या कुठल्याही फंक्शनला छान दिसली पाहिजे, आणि अशीच एक आपण साडी लॉन्च करतोय. ही असणार आहे बनारस घाट किंवा अयोध्या घाट साडीवरती. खूप सुंदर साडी आहे. स्पेशली आपण बनवून घेतलेली साडी आहे. साडीचा पॅटर्न दाखवतो, खूप सुंदर आहे. साडीच्या प्रेमात पडणार तुम्ही. हे बघा, ही असणार आहे प्रॉपर बनारसी घाट किंवा अयोध्या घाट. ह्या साडीवरती पूर्ण तुम्हाला अयोध्येचा घाट, बनारस घाट पूर्ण विविंगमध्ये असणार आहे. विविंगमध्ये प्रॉपर सिल्क साडी आहे. मशरू सिल्क म्हणू शकतो आपण ह्या साडीला, प्रॉपर मशरू सिल्क. हे बघा, ही साडी पूर्ण घाटाचा डिझाईन दिला ह्या साडीवरती. आज आपण नवीन साडी एक लॉन्च करतोय. खूप सुंदर, मस्त आणि एक नंबर सिल्क अशी ही साडी असणार आहे. साडीचा कलर अप्रतिम असणार आहे, अप्रतिम. हे बघा, ही साडी घाटाचं डिझाईन बघा काय सुंदर दिले आणि प्रॉपर घाटाचा डिझाईन बसवला या साडीवरती. प्रॉपर घाटाचं डिझाईन, पूर्ण विविंग असणार आहे. हे प्रिंट नाहीये, लक्षात घ्या. पूर्ण विविंगचं मटेरियल असणार आहे या साडीचं. आणि हे बघा, ही फिनिशिंग म्हणजे एक नंबर फिनिशिंग असणार आहे. हा असणार आहे, हा कलर तेवढा सुंदर आहे बघा, कुणाच्याही म्हणजे कपाटामध्ये नसणारा कलर असणार आहे हा डार्क मेहंदी कलर. हे बघा, ही साडीचा पॅटर्न, डिझाईन पण मस्त दिली ह्याच्यावरती. खूप सुंदर डिझाईन आहे. खास या बॉर्डरच्या काटाची डिझाईन बघा या साडीला. आणि डार्क मेहंदी कलर हा कुणाकडेच नसतो, म्हणजे मी 100% सांगतो, कुणाकडे नसणार आहे हा कलर. प्रत्येकाने फास्ट या. फक्त one lady one piece, no colour, no design. Specially Ayodhya Ghat, Banaras घाट, मस्त साडी आहे बघा. हा असणारा ब्लाऊज पीस. एक नवीन लॉन्च साडी केली आपण ह्या साडीमध्ये. एक नंबर कलर तर असा बनवून घेतलाय ना, तुम्ही म्हणणार वाव, असा कलर असणार आहे. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट या, कारण नवीन स्टॉक आहे आणि प्युअर मशरू सिल्क ची साडी असणार आहे. प्रॉपर मशरू सिल्कची साडी. हे बघा, ही साडी पूर्ण अयोध्या घाट छान आहे. आणि मेन ह्याच्यावर एक एक असं करू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे घेऊ शकता. खूप सुंदर, अप्रतिम आणि लाईट वेट प्युअर सिल्कचं मशरू सिल्क बनारसी व्हरायटी असणार आहे. नवीन स्टॉक आहे, नवीन साडी लॉन्च आहे आणि नवीन कन्सेप्ट, जे की आपल्या इन्स्टावरच्या किंवा कोणीही असू द्या, असं युनिक शोधताय, काठपदर सोडून थोडं वेगळं, तर ही कलेक्शन अप्रतिम, एक नंबर आणि मस्त असणार. व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की फेसबुक, इन्स्टा या सगळ्याला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ आणि अशा साड्याचं लॉन्च कलेक्शन, नवीन collection, unique collection, pure silk collection पाहायचं असेल तर सबस्क्राईब करावंच लागेल. एक मराठी माणसाचा शॉप आहे. आज मराठी माणूस तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी 180 रुपयापासून ते 2 लाखापर्यंत व्हरायटी ती की सिल्कमध्ये विकू शकतो.
मस्त अभिमानाची बात आहे. त्यासाठी बिनधास्त या आणि ह्या साडी प्रत्येकाने घरामध्ये असायलाच हवी, प्रत्येकाच्या घरात असायला हवी. ही अशी साडी असणार आहे. मस्त कलेक्शन आहे बघा, खरंच सुंदर आहे साडी, एकदम चापून चोपून. आणि क्वालिटी आल्यानंतर जर मी सांगतो, एखादी मी गोष्ट सांगतो, ही क्वालिटी छान आहे तर छानच आहे. ही अशी क्वालिटी असणार आहे. मस्त या, फास्ट या.